आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा नगरपरिषदेसाठी सहासष्ट पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के मतदान झालंय. पुरुष मतदार अकरा हजार पस्तीस, स्त्री मतदार दहा हजार दोनशे आणि इतर चार मतदारांनी हक्क बजावला. तूरळक घटना वगळता शांततेत मतदान. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आज मतदान पार पडत आहे. या निमित्तानं उमरगा शहरातील मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय. आज सकाळी साडेसात वाजल्यापासूनच अनेक ठिकाणी मतदानाला सुरुवात झाली आहे. मतदारांना मतदान करण्यासाठी उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून आला. रांगाच्या रांगा यावेळी लागलेल्या दिसून येत होत्या. नगराध्यक्षपदाचे उमेदवार हर्षवर्धन चालुक्य, किरण गायकवाड व अब्दुल रज्जाक अत्तार यांनी मतदानाचा हक्क बजावला. उमरगा धाराशिव मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.